नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा शैक्षणिक संस्थेबद्दल जाणून घेणार आहोत जी लाखो विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा मार्ग बदलून टाकते. ही संस्था आहे जवाहर नवोदय विद्यालय. गावाकडच्या एखाद्या छोट्या मुलाला, ज्याच्याकडे अभ्यासासाठी साधनं नाहीत, ज्याच्या घरची परिस्थिती कमकुवत आहे, पण जो खूप हुशार आहे, त्याला जर शहरातल्या मुलांसारखं दर्जेदार शिक्षण मिळालं तर काय होईल? तो मुलगा नक्कीच मोठं होईल, देशाचं नाव उज्ज्वल करेल. याच विचारातून जन्माला आलं जवाहर नवोदय विद्यालय. 1985 साली भारताचे तत्कालीन पंतप्रधान श्री राजीव गांधी यांनी एक महत्त्वाकांक्षी योजना मांडली. ग्रामीण भागातल्या प्रतिभावान मुलांना शहरातल्या शाळेसारखं शिक्षण मोफत द्यायचं. या योजनेला नाव दिलं जवाहर नवोदय विद्यालय. सुरुवात झाली हरियाणामधल्या एका शाळेपासून आणि आज जवळपास प्रत्येक जिल्ह्यात एक नवोदय विद्यालय आहे. 650पेक्षा जास्त विद्यालयं, लाखो विद्यार्थी आणि सगळ्यांचा समान हेतू: ग्रामीण भारतातील प्रतिभेला शिक्षणाची संधी द्या. मित्रांनो, नवोदय विद्यालयाचे मुख्य उद्दिष्ट खूप सोपं पण खूप मोठं आहे. ग्रामीण आणि शहरी शिक्षणातील दरी कमी करणे. प्रत्येक जिल्ह्यात किमान एक अशी शाळा असावी. 75% जागा ग्रामीण भागातून भरल्या जातात. मुलांच्या फक्त शैक्षणिक नव्हे तर सर्वांगीण विकासावर भर दिला जातो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय एकात्मता वाढवणे. आता प्रश्न येतो, नवोदयमध्ये प्रवेश कसा मिळतो? त्यासाठी दरवर्षी Jawahar Navodaya Vidyalaya selection test JNVST घेतली जाते. ही परीक्षा पाचवीतील मुलांसाठी असते. यात मुलांच्या गणित, बुद्धिमत्ता आणि भाषाशक्तीची चाचणी होते. परीक्षा मोफत असते. दरवर्षी लाखो विद्यार्थी ही परीक्षा देतात, पण त्यापैकी निवडलेल्या काही भाग्यवान विद्यार्थ्यांनाच प्रवेश मिळतो. आणि एकदा प्रवेश मिळाला की त्यांचं आयुष्य खरंच बदलून जातं. जवाहर नवोदय विद्यालय CBSE बोर्डाशी संलग्न आहेत. येथे गणित, विज्ञान, इंग्रजी, समाजशास्त्र यासोबतच संगणकशास्त्र, कला, संगीत, क्रीडा यांनाही खूप महत्त्व दिलं जातं. इथले शिक्षक फक्त शिक्षक नसतात, ते मार्गदर्शक असतात, मित्र असतात आणि मुलांच्या भविष्यात बदल घडवणारे प्रेरणादाते असतात. विद्यार्थी येथे केवळ पुस्तकी ज्ञान घेत नाहीत, तर व्यक्तिमत्व विकास, नेतृत्व गुण, आत्मविश्वास या गोष्टीही शिकतात. नवोदयचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे वसतिगृह व्यवस्था. सर्व विद्यार्थी शाळेतच राहतात. मोफत निवास, पौष्टिक अन्न, शालेय गणवेश, पाठ्यपुस्तके सगळं दिलं जातं. विद्यार्थ्यांचा दिवस सकाळी व्यायाम आणि योगाने सुरू होतो. मग वर्ग, प्रयोगशाळा, संगणक, खेळ, संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम, रात्री सामूहिक प्रार्थना आणि अभ्यास. म्हणजे एक शिस्तबद्ध पण आनंदी जीवन.
मित्रांनो, नवोदय विद्यालयामधील राष्ट्रीय एकात्मता कार्यक्रम अत्यंत अनोखा आहे. एका राज्यातील विद्यार्थ्यांना दुसऱ्या राज्यात शिकायला पाठवलं जातं. उदाहरणार्थ, महाराष्ट्रातील मुलं तमिळनाडूला जातात, तर तिकडची मुलं महाराष्ट्रात येतात. यामुळे भाषेचं, संस्कृतीचं, परंपरेचं आदानप्रदान होतं. विद्यार्थ्यांना विविधतेत एकता ही संकल्पना प्रत्यक्ष अनुभवता येते. नवोदयची वैशिष्ट्ये: येथे मोफत पण दर्जेदार शिक्षण मिळतं. ग्रामीण प्रतिभेला व्यासपीठ मिळतं. कला, क्रीडा, विज्ञान सगळ्यांवर तितकाच भर दिला जातो. विद्यार्थ्यांच्या शिस्तीवर आणि संस्कारावर जोर दिला जातो. आत्मविश्वास आणि नेतृत्व गुणांची जोपासना त्यांच्यामध्ये केली जाते. मित्रांनो, नवोदय विद्यालयातून बाहेर पडलेले अनेक विद्यार्थी आज देशासाठी अभिमानाची बाब आहेत. कुणी IAS झाले, कुणी IPS, कुणी डॉक्टर, इंजिनियर, वैज्ञानिक, तर काहींनी क्रीडा आणि कला क्षेत्रात भारताचं नाव उज्ज्वल केलं. ग्रामीण भागातील एका साध्या शेतकऱ्याच्या मुलाने आज जर IITत प्रवेश मिळवला किंवा एखाद्या मजुराच्या मुलीने आज डॉक्टर बनून गावाचं नाव काढलं, तर त्यामागे नवोदय विद्यालयाचं मोठं योगदान आहे. जवाहर नवोदय विद्यालय केवळ शिक्षण संस्था नाहीत, तर ग्रामीण भारतातल्या समाजाला नवा आत्मविश्वास देतात. सामाजिक समता, राष्ट्रीय ऐक्य, विविधतेत एकता या सर्व मूल्यांचा संस्कार नवोदय करतं. मोफत शिक्षणामुळे गरीब मुलांनाही मोठी स्वप्न बघता येतात आणि हीच खरी शैक्षणिक क्रांती आहे. यामध्ये नक्कीच काही अडचणी आहेत. काही जिल्ह्यात शिक्षकांची कमतरता आहे, मर्यादित जागेमुळे अनेक मुलांना संधी मिळत नाहीत आणि काही ठिकाणी आधुनिक तंत्रज्ञान अजून पोहोचलेलं नाही. पण या अडचणीवर मात करण्यासाठी सरकार प्रयत्न करत असते. नवीन विद्यालये उघडली जात आहेत, डिजिटल क्लासरूम सुरू होत आहेत. भविष्यात अजून जास्त जिल्ह्यात नवोदय विद्यालय सुरू व्हावीत. Smart classroom, e learning, career guidance यांचा विस्तार व्हावा. ग्रामीण मुलांना स्पर्धा परीक्षा, UPSC, IIT, NEET यासाठी चांगलं मार्गदर्शन मिळावं. नवोदय विद्यालय भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक मोठं योगदान देऊ शकतं. मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय म्हणजे केवळ शाळा नाही, ती आहे स्वप्नांना पंख देणारी चळवळ. ती आहे शिक्षणातील खरी क्रांती. ती आहे ग्रामीण भागातील नवोदय. नवोदय विद्यालयातून बाहेर पडणारा प्रत्येक विद्यार्थी फक्त आपलं आयुष्य बदलत नाही, तर आपल्या कुटुंबाचं, गावाचं, समाजाचं आणि अख्ख्या देशाचं भविष्य उज्ज्वल करतो. म्हणूनच आपण अभिमानाने सांगू शकतो, नवोदय विद्यालय ज्ञानाचा दीपस्तंभ, राष्ट्राचा आधारस्तंभ. धन्यवाद.